हे सांबरसाठी ह्यासाठी वापरतात.
हे जास्ती करून साऊथला चालतं आणि सांबर, आपलं जे वडा सांबर वगैरे त्याच्यामध्ये हा शेवगा चांगला जातो.
चांगलं.
आपल्याला सुद्धा शेवगा इथं खायला तो चांगला आहे आणि ह्याची फ्राय भाजी तर खूप चांगली लागते.
चांगलं. चांगलं.
म्हणजे आपण जसं बोंबील बनवतो फ्राय, तसं हा बोंबील फ्राय म्हणजे हे व्हेज बोंबील फ्राय.
<laughs> व्हेज बोंबील
तुम्हाला खायचं असेल तर आमच्या मंडळीकडे या.
<laughs> नमस्कार. आज आपण अशा एका विषयाला हात घातलाय, तो विषय म्हणजे सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे शेती. आणि या शेतीबद्दल असा एक अवलिया जो की पोलीस अधिकारी होऊन रिटायर झाला आणि पूर्णपणे शेतात आपलं रमतो, दिवसभर शेतात काम करतो आणि खरंच हे मोटिवेशन विविध पोलीस अधिकाऱ्यांनी घेण्यासारखं आहे. आपल्याबरोबर जाधववाडी गावचे लालासाहेब कोळपे आहेत. काय मदत करतात, कशा पद्धतीने त्यांनी शेतीत वाहून घेतलं. 2011 साली लालासाहेब कोळपे हे सेवानिवृत्त झाले, एक पोलीस अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाले आणि आज ते शेतात विविध प्रयोग करताना दिसून येत आहेत. कितीतरी फळ लागवड त्यांनी केली आहे आणि कितीतरी झाडं लावलेत. ह्या डोंगराच्या कुशीत त्यांनी अगदी नंदनवंदन केलंय. हिरवगार आता उन्हाळा सुरू होतोय तरी सुद्धा त्यांच्या शेतात पूर्णपणे हिरवगार दिसून येतोय. पावसाळा जसा असतो तशा पद्धतीनं त्यांचं हे शेत फुललेलं दिसून येत आहे. आपल्याबरोबर लालासाहेब कोळपे आहेत, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आहेत. त्यांचं पहिल्यांदा आपण स्वागत करू आणि नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही, हे मोटिवेशन, हे खरंच तुम्हाला संकल्पना कशी सुचली? ह्या डोंगर माळात ह्या सर्व हा ड्राय भाग पडतो उत्तर कोरेगाव तालुका म्हणलं पाण्याचं भीषण वास्तव आहे, इथं दुष्काळ कायम असतो. काय सांगाल थोडक्यात तुम्ही आमच्या प्रेक्षकांना?
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी एक पोलीस अधिकारी आहे, पण त्यापूर्वी मी एक 1976 साली पोलीस खात्यामध्ये भरती झालो, कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो. त्याच्यानंतर डिपार्टमेंटली मला प्रमोशन मिळाली. त्याच्यानंतर मी परीक्षा दिल्या आणि त्याच्यानंतर मी PSI झालो आणि संपूर्ण सेवा मुंबईमध्ये 36 वर्ष सेवा केली आणि पोलीस निरीक्षक म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर या पदावरून 31 मे 2011 रोजी रिटायर झालो. आता मला जवळजवळ 14 वर्ष रिटायर होऊन झालेत. त्याच्यानंतर मी माझा मुलगा संदीप कोळपे हा TCSमध्ये आहे, इंजिनियर आहे. त्याच्याकडे घोडबंदर रोड इथं राहायला गेलो. त्या ठिकाणी घंटाळी मित्रमंडळाचं योगाचे क्लासेस चालायचे. त्या ठिकाणी मी योगाचा कोर्स केला, कोर्सेस चालायचे, डिप्लोमा कोर्स केला आणि योगा टीचर झालो 15ला. आणि मग योगाचे तिथं विनामूल्य योगाचे शिक्षण मी लोकांना, सिनियर सिटीजनला किंवा सोसायटीच्या लोकांना देऊ लागलो. त्याच्यानंतर मी मला पुढं माझा एक मुलगा अमेरिकेमध्ये, 3 मुलं आहेत मला, 2 TCSमध्ये आहेत, इंजिनियर आहेत आणि एक अमेरिकेमध्ये 2009 पासून तिकडे त्याने MS करून आता तो सायंटिस्ट आहे, तिथे एका कॉलेजमध्ये लॅब इन्चार्ज आहे. आणि मग मी मला मला दुसरं कुठलंही टेन्शन नसल्यामुळं मुलं बाळं सगळी व्यवस्थित आहेत, म्हणून मी योगाच्या क्लासला गेलो आणि एक जनसेवा करायची म्हणून मी एक जनसेवा करतो. तसा मी पोलीस खात्यातला रेसलर बी होतो, पहिल्यापासूनच मला व्यायामाचा छंद आहे. आणि मग रिटायर झाल्यानंतर काय करायचं, तर मग मी कुठली सर्व्हिस न पकडता, सर्व्हिस येतच रिटायर झाल्यानंतर पोलीस अधिकाऱ्याला, कारण मी क्राईम ब्रँच केलेला आहे, EOW केलेला आहे, त्याच्यामुळे मला भरपूर ऑफर्स होत्या बजाजकडून यांच्याकडून, पण मी त्यांना स्वीकारता याच्या पुढे आता मी समाजसेवा करणार असं धरून मी योगाचा टीचर बनलो अगोदर स्वतः योगाचा कोर्स करून, आणि त्याच्यानंतर मी योगाचे क्लासेस घोडबंदर रोडला चालवायचो. त्याच्यानंतर मी एक माझ्या मुलाकडे गेलो होतो 2-3 महिने, 4 महिने अमेरिकेला. त्यांनी मला तिकडे बोलवलं होतं, मी आणि माझी मिसेस गेलो, पण मला तिथं काय माझं मन रमलं नाही, म्हणून मी मला लिखाणाला सुरुवात केली आणि मी योगावर एक पुस्तक लिहिलं. की योगाची पुस्तकं भरपूर लोक लिहिलं. मी काय 1915 पासून मी गेलो तिकडे, 17ला पुस्तक लिहिलं, 18ला ते माझं प्रदर्शित बी झालं पुस्तक, ते प्रकाशित झालेलं आहे.
किती साली लिहिलं लिखाण? प्रकाशित झालं. हा हम्म.
आणि थोडंसं लिहिलं की काय मला वाटलं की माझ्या लोकांसाठी, माझ्या मित्रमंडळीसाठी, की माझ्या कुटुंबासाठी, की माझ्या नातेवाईकासाठी की साहेबांनी लिहिले म्हणून तरी वाचतील असं आपण केलं पाहिजे, म्हणून एक छोटीशी पुस्तिका मी योगावर लिहिली आणि जवळजवळ त्याच्या 1000 प्रती काढून स्वखर्चानं मी ती शाळेतनी किंवा मी जे माझे सेमिनार होता माझे हायस्कूलला, शाळेतला किंवा कुठं तरी मोठ्या कंपन्यामध्ये, त्या ठिकाणी मी ती स्वखर्चानं वाटली.
हा हा.
1 लाख रुपयाची मी पुस्तकं स्वखर्चानं वाटलेली आहेत.
1 लाखाची.
हा, जवळजवळ म्हणजे.
हम्म
आणि आता मी दुसरं पुस्तक सुद्धा लिहितोय. आणि मी हे सगळं रिटायर झाल्यानंतर शिकलो, लॅपटॉप चालवायला, टाईप करायला.
हम्म
मी माझं पुस्तक स्वतः टाईप करतो आणि आताचं हे पुस्तक माझं त्याच्या डबल आहे, कारण त्याच्यात मला बरीच त्रुटी वाटल्या, अजून लोकांना ह्याच्याबद्दल समजून सांगितलं पाहिजे, म्हणून एक मी आता नवीन पुस्तक लिहितोय, जवळजवळ ते कंप्लीट होत आलंय, आता ते जवळच लवकरच आपण प्रकाशित करणार आहोत.
हम्म हम्म हम्म.
आणि त्याच्यानंतर मग काय झालं की आमच्या गावाला एक 10 एकर शेती आहे. तसे आम्ही धनगर समाजाचे आहे, मेंढपाळ समाजाचे आहे.
बरोबर.
लहानपणापासूनच म्हणजे एक बकरी चरायसाठी आमच्या आजोबांनी एक जमीन घेतली होती, चांबारकी नावाचं शेत आहे, त्या ठिकाणी 5 एकर जमीन, आणि एक आमच्या गावाशेजारी एक 5 एकर जमीन आहे बोडीचा वावर म्हणून, पण त्याच्यात आमचा काय सहभाग नाही, आमच्या आजोबांनी घेतलेला आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यांना माझा सलाम आहे की त्यांनी त्यावेळेला ती जमीन घेतलेली आहे आणि तेव्हापासून ती अशी जमीन तिकडची थोडीशी फार चालू होते.
तुम्ही रिटायर झाल्यानंतर खरेदी केलं?
नाही नाही, आजोबांनी खरेदी केलेली जमीन आहे बकरी चारायसाठी.
ते आजोबांनी खरेदी केलेली बकरी चारायसाठी.
बकरी चारायसाठी आजोबा, आमच्याकडे बकरी होती, बकरी चारायसाठी ती खरेदी केलेली जमीन आहे.
हा. हम्म
आणि त्यावेळेस त्याच्यानंतर आमचे मोठे भाव आहेत, ते मोठे भाव आणि वहिनी ते करायचे थोडेफार जमीन इकडे तिकडं.
हम्म
पण मी ज्यावेळेस ते आजारी पडले कोविडमध्ये, त्यावेळेस मला इकडे यावं लागलं, की दुसरं कोण नाही, त्यांना मुलबाळ नाही, त्याच्यामुळे मला इकडे यावं लागलं त्यांच्या देखभालसाठी.
हम्म. बर. हम्म हम्म.
जवळजवळ ते सह्याद्रीला 2-3 महिने ऍडमिट होते, म्हणजे ते अगदी अगदी मृत्यूच्या दारातून त्यांना परत आम्ही आणलं.
बर बर बर.
आणि नंतर ते घरातच माझ्यासमोर जेवत असताना उठून उठताना ते पडले, परत फ्रॅक्चर झालं, परत मग ते पाक कराडपर्यंत आम्ही त्यांना ते दवाखान्यात नेऊन आता ते थोडेफार वॉकरवर चालतात.
हम्म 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 हम्म.
तरी मग मला इकडे राहावं लागलं, मला आणि माझ्या मंडळीला. माझी मुलं तर आता सगळे ज्याच्या त्याच्या कामाने बरोबर आहेत, व्यस्त आहेत त्याच्या त्याच्या. आता माझा मोठा मुलगा बी TCS मध्ये 25 वर्ष झाली त्याला, TCS मध्ये मोठ्या पदावर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
दुसरा बी मुलगा TCS मध्ये, दोघांचे आपापले घर आहेत, सगळे व्यवस्थित आपापल्या मार्गाने आहेत. मग मी इथं भावांसाठी मला इथं राहावं लागलं. मग राहिल्यानंतर माझ्यात एक स्वभाव आहे माझा की स्वतः काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आता ते खायलाच मिळत नाही म्हणून नाही, पण स्वतः केलं पाहिजे काहीतरी, म्हणून मी माझा एक स्वभाव आहे. तर मला हे मी हे शेत बघितली तर आपल्याला इथं काय करता येईल का, डेव्हलप करता येईल थोडंफार.
हम्म, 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 हम्म.
माझ्याकडे माझ्या रिटायरमेंटचे पैसे किंवा आणि असं बी पैशाची काही चिंता नव्हती की मला कुठंतरी मुलं बाळं तसे सपोर्टिंग आहेत, ते मला करू शकतात असं मला वाटलं.
बरोबर.
आणि मी काय केलं की एक इकडे एक प्रोजेक्ट करूया बोललो. मी माझ्या संदीपला बोलवून त्याला सांगितलं मी असाच एक प्रोजेक्ट करतो. त्यांनी सुद्धा मला दुजोरा दिला. आणि हे मला मग असं कळलं की बाबा ही आता अशी शेती आहे, मग कसं केलं पाहिजे. ह्याच्यामध्ये तुम्ही जर सगळ्यांना विचारायला गेला तर तुम्ही डिस्टर्ब होणार. म्हणजे मग मला काय कोणाला हे नाही करायचं.
पण हा उतार बी दिसतोय, प्रचंड उतार आहे.
म्हणजे आता आपण कसं करावं, तर मी म्हणलं खाली विहीर वर शेततळ, विहिरीचं पाणी शेतावर गेलं तर ऑटोमॅटिक आपल्याला खालपर्यंत पाणी येईल.
हम्म, हम्म,
किंवा आता समजा इथं पाणी जर तुम्ही गेलं तर विहिरीतच जाणार आहे.
हम्म. बरोबर आहे. हा,
हा एक माझ्या डोक्यात प्लॅन. माझ्या काय आपण काय शेतकरी नाही किंवा आपल्याला काय यातलं काय माहित नव्हतं, पण म्हणलं आता इकडं तर सगळे काय शेती ज्वारी बाजरी किंवा अशाच काय पिकं पार्क करतात, म्हणलं आपण झाडं लावूया.
बरोबर आहे. हा, हा, हा.
आली तर आले. मग त्यावेळेस बरेचसे लोक इकडं कुठं काय येणार आहे, कुठं पाणी पुरणार आहे वगैरे, माल रान आहे, अशा सगळ्यांचा विचार पडला.
हम्म. माळ रान आहे थोडं सगळं, डोंगर आहे सगळा.
आणि साहेब काहीतरी करतात, फुकटचे पैसे जाणार, असं म्हणजे त्यांच्या आपल्या चांगल्या मनानं ते सांगणारे लोक होते.
हा. हम्म.
असं काही नाही की त्यांच्या मनात काय, कारण माझं तसं कोणाशीच कधी वाकडं नसतंय माझ्या, म्हणजे पुऱ्या पंचक्रोशीमध्ये मला लोक चांगलं म्हणून मानतात, असं काही नाही.
हा, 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 हा. नाही नाही, बरोबर आहे. हा, हा, मानतात. हा, हा, हा.
मग मी म्हणलं नाही, एकदा प्रयोग तर करूया.
हम्म,
मग आमचे एक मित्र आहेत बापू बाकर म्हणून, मग त्यांच्या नर्सरीत जाऊन त्यांना भेट देऊन मग त्यांनी आम्हाला मग थोडं मार्गदर्शन केलं, कुठं कसं लावायचं, काय लावायचं, कुठली झाडं लावायची.
हम्म, हम्म. पण आता एवढ्या उन्हाळ्यात बी तुम्ही आहे ना हे सगळं हिरवगार ठेवलं, हे काय किमी आहे, म्हणजे कसं पद्धतीने तुम्ही हे सगळं मॅनेज करता?
हा, ह्याच्यामध्ये मी एक
हे कितीतरी अशी झाडं, वेगवेगळी झाडं येतात. आता हे पांढरी जांभळ आहे, ही कधी महाराष्ट्रात दिसत बी नाही.
हो हो हो, नाही नाही नाही, हो हा, हा पांढरी जांभूळ हा प्रकार आहे.
तर आपण काळी जांभळं खाल्ल्यात, पण पांढरी जांभळ हा काय प्रकार आहे?
सफेद जांभूळ हे मी एका ह्याच्या व्हिडिओ पाहिला या ह्याच्यावर की बाबा सफेद जांभूळ आहे ते डायबिटीससाठी ह्याच्यासाठी आहे आणि त्याला उत्पन्न चांगलं आहे, कमी खर्चाचं पीक आहे किंवा ते कुठल्या बी शेतात म्हणजे हे भरपूर 350 रुपये 400 रुपये किलो जातं हे.
हम्म. हे विकलं जातं? हे कुठं जातं? मार्केट कुठं आहे याचं?
हे पुण्याला आणि वाशीला, आपल्याकडे आम्हाला आपल्याला जवळ मार्केट पुणा वाशी.
हा, पुण्याला आणि वाशीला जातं. पुणा वाशी. हा,
हा, किंवा तुम्ही असं कोणी व्यापारी येऊन बी तुमची बाग बी घेऊ शकतात.
असं असं.
हा, अजून तरी मला माहित नाही आता सुरुवात.
आता हे तुमच्या शेतात आहे ना, हे तुमचं किती एकर क्षेत्र आहे काय?
हे 5 एकर क्षेत्र आहे.
5 एकर आहे. ह्या 5 एकरात काय तुम्ही फळझाडं कशी कशी केल्यात आणि कुठली कुठली फळं इथे घेतल्यात, म्हणजे फळं येतात ह्या झाडांना सगळ्या?
पहिलं तर मी एक पर्यटन असावं म्हणून मी एक शेताचा तळ्याचा आकार मोठा ठेवलाय की गाडी फिरेल असं माझं शेततळ आहे, ते तुम्ही बघालच नंतर.
हा, शेततळवरती केलं. हो हो.
त्याच्यानंतर सगळं त्याच्या बाजूने मी नारळ लावले की त्याच्यानंतर त्याला शोभा यावी म्हणून.
नारळ लावलेत. हा, नारळ. हा, बरोबर.
मला ते उशिरा येणार पीक आहे की लगेच लगेच पैसे मिळावे असं करत नाही.
हा. हम्म.
त्या शेताकडे जाणारा जो रस्ता आहे त्याला सुद्धा मी असे दोन्ही बाजूने नारळ लावले की भविष्यात आपण असू नसू पण भविष्यात ते नारळ तुम्हाला सावली देणार, गाडी त्याच्यातून त्या शेतातून जाणार असं तुम्हाला आता त्या व्हिडिओमध्ये बघता येईलच.
नारळ लावलेत. बरोबर बरोबर बरोबर.
ते सुद्धा नारळ लावले, ते अजून 2-3 वर्षांनी मोठे झाले तर तुम्हाला ते रस्ता दिसेल बरोबर.
हो हो. बरोबर आहे. हा.
<clears throat> त्याच्यानंतर मी आंबा, केसर आंबा लावलाय.
केसर आंबा, त्याचे किती झाड आहेत?
हा केसर केजी 110 झाड आहेत टोटल.
110 झाड आहेत.
हा, आता जवळजवळ 80 आंब्याला मोहर आलाय, बाकीच्यांना नाही आला.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे तसे तोतापुरी, पायरी बिरी तसे बी 2-2 3-3 4-4 आंबे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मी सगळ्या प्रकारचे आंबे लावले.
आहेत. हा हा हा. त्याच्यानंतर कुठलं फळाचं हे घेतलं तुम्ही?
त्याच्यानंतर मी शेवगा एक ओडिशी 3 शेवगा नावाचा एक जात आहे, असं काय मला ते एक्सपर्ट नाही, पण कोणाच्या सांगण्यावरून मी ते मागवलं.
हा. हा. हा.
तो पोस्टर बी मागवलं तुम्ही 300 म्हणजे पावसात त्यातले 300 शेवगे लावले, त्यातले 2600
मागवलं. हा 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 हा. म्हणजे पोस्टानं मागवलं म्हणजे
म्हणजे नगरवरून मागवलं. मग हा मग नाही, पोस्टानं येतं ते पावसाळा बी असतं ते काय, हा बी असतं, बी मागवलं आणि ते बी मी लावलं तर ते 300 बिया लावल्या होत्या.
नगरवरून रेल्वेनं आलं? हा, पोस्टानं. बी, हा बी येतं का? हा बरोबर. हा हा. म्हणजे आपल्या शेवग्यापेक्षा वेगळा शेवगा येतो.
वेगळा शेवगा आहे, वेगळा शेवगा आहे हा, तो शेवगा बघा, हा शेवगा खायला फार चांगला आहे.
हाच का तो शेवगा? हा हा. ओडिस. हा.
हे सांबर बिंबर हे साऊथ इंडियन लोकात तिकडं ते जास्त वापरला जातो, पण आपण सुद्धा तो खाऊ शकतो.
हम्म.
आणि ओडिसी शेवगा आणि फार सुंदर आहे.
ओडिसी शेवगा. हा. ओके ओके. हा.
ह्याचा जर तुम्ही म्हणाल ना तर तुम्हाला बोंबील असतं, बोंबील फ्राय, त्या प्रकारे तुकडे करायचे आणि ह्याची फ्राय भाजी खायची, खूप सुंदर लागते.
<laughs> फ्राय काय?
माझी माझ्या आवडीची भाजी आहे.
<laughs> हा हा, बरोबर.
ओके हा, तर अशी 26 झाडं आहेत आणि त्याला एवढ्या शेंगा येतात की 1-2 महिने आमचा बाजार त्याच्यावर चालतो, माझा आणि माझ्या लेबरचा.
हा. आता हा, बाजार चालतो. हा. त्याच्यानंतर कुठलं पीक घेतलंय? संत्री वगैरे घेतलेले आम्ही खाल्ली संत्री.
त्याच्यामध्ये संत्री आहे, म्हणजे अशा फार नाहीत, संत्री आहे, मोसंबी आहे, इडलिंबू आहे, म्हणजे मोठा इडलिंबू आहे.
हा. हम्म. इडली. हा हा हा.
परत त्याच्यानंतर तुमचं सीताफळ आहे.
हा. त्याची किती झाडं घेतल्या संत्रीची, मोसंबीची किंवा?
सीताफळ नंतर ते थोडे थोडे 4-4 5-5 झाड आपल्या घरगुती खाण्यापुरते केलेले.
पाच पाच झाड बरोबर. हा हा हा.
अंजीर आहे, हा, आणि डाळिंब आहे.
अंजीर आहे. हम्म हम्म हम्म.
परत तुम्हाला सांगतो सीताफळ मी गोल्डन सीताफळ लावली, ती 252 झाड आहेत.
तो काय गोल्डन सीताफळ काय प्रकार हा?
हा, गोल्डन सीताफळ म्हणजे सीताफळीचा प्रकार आहेत. बघा आता तुम्ही मला विचारलं तर मला नाही कळणार, पण हे कसं आहे की मी त्यांनी सांगितलं मी तुम्हाला सांगतो.
गोल्डन सीताफळ. हा. <laughs> बरोबर आहे. हा.
आता तिसरा प्रकार कुठला आहे तर मला माहित नाही.
गोल्डन माहित नाही. बर.
हा, पण ते गोल्डन लावा म्हणल्यानंतर मी लावलं.
बरोबर आहे. बरोबर.
हे आमच्या बापूचं काम आहे आणि ते फार माझ्याशी आम्ही मानसपुत्र असल्यासारखं आहे.
हम्म हम्म. म्हणजे बापू भाकर ते तुम्हाला जे शेतीविषयी सल्ला सगळा देतात.
ते बापू बाकर आमचे रुद्र नर्सरी चालवतात तांबवेच्या पुढं, त्यांची नर्सरी आहे मोठी.
तांब्याच्या पुढं. हम्म.
त्यांचे माळेगाव याला कृषीमध्ये त्यांचे लेक्चर होतात आणि ह्यातले ज्ञानी माणूस आहे तो.
बर. हा हा
आणि माझं त्यांची ओळख आपल्या हे आमचे गणेश चव्हाण आहेत, आमचे वाठारचे आमचे मल्हारी चव्हाणांचा मुलगा, मल्हारी चव्हाण आमचे मित्र होते, त्यांचा मुलगा आता सरपंच आहेत तिथे.
हा. फौजी वाटर. हा हा हा. आता सरपंच आहेत विद्यमान. हा.
तर त्यांच्यामुळं माझी बाकरची ओळख, ते त्यांचे रिलेटिव्ह आहेत.
हा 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 हा
हा, आणि त्याच्यामुळे हे आम्हाला असं घडत घडत गेलं. आणि इथं कसलाही कोणीही मला आम्हाला आम्ही दोघं चौघं बी म्हातारी माणसं आहे, तरी सुद्धा गणेश कुठल्याही कामाला आमच्याकडे धावून येतो.
धावते जाऊन. बरं, आता हे सांगितलं तुम्ही ह्या प्रकार, अजून कुठली कुठली पिकं घेतलीत की ते लोकांना माहित नसतात किंवा काय अशा पद्धतीचं?
आता आता कसं आहे की हे तुम्ही झाडं लावल्यात, हे 12 बाय 15 वर अंतर आहे, ह्याच्यातून तुमचा ट्रॅक्टर फिरू शकतो छोटा, त्यामुळे तुम्ही आंतरपीक सुद्धा घेऊ शकता ह्याच्यातून.
हा, ट्रॅक्टर करू शकतो. हा हा
हे मी आता ज्वारी आंतरपीक घेतलं.
हो, घेतलेलं तुम्ही ज्वारी दिसते.
हा, तुम्ही बघितलं ज्वारी आहे, तर हे ज्वारी आम्ही आंतरपीक घेतलेलं आहे याच्यामध्ये.
हा, ज्वारी घेतली तुम्ही.
त्याच्या अगोदर घेवडा घेतलाय. घेवडा तुम्हाला सांगतो 7.5 क्विंटल घेवडा झाला मला इथे.
हा हा 7.5 किलो.
7.5 क्विंटल या दोन्ही म्हणजे तुमचं हे शेत पडून राहत नाही, तर ते जो म्हणजे सिजनेबल पिकं तुम्ही घेऊ शकता, पण एकदा तुमची फळं यायला सुरुवात झाली तर उंच वाढणारी पिकं थोडी घ्यायची नाही.
अरे बापरे. नाही, म्हणजे त्या दुसऱ्या ह्याला उपयोग सीझनेबल घेऊ शकता. आता इथं सीताफळ बी दिसते, ह्या बाजूला सीताफळ बी आहे.
अच्छा बोटगी. हो, हा हा, ते तर पेरू आहे, ते पेरू आहे, ते तुम्हाला दाखवतो.
हा, तिकडे पेरू आहे का? इथं सीताफळ आहे. हा
आता तुम्हाला सांगतो, हे असा मोहर कधी कुणा कुठल्याही झाडाला लागला नाही. हे जे आहे हे आता 100 झाड आहेत माझ्याकडे, हे सफेद जांभळाची.
हा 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 सफेद जांभळाची हे असा मोहर लागला याला.
हा, खूप खूप त्याला मोहर लागला बघा, सगळ्या झाडांना मोहर लागलाय. आता एक महिन्याभरात त्याला फळ लागेल आणि मग तुम्ही त्याला विक्रीला काढू शकता.
हा बर बर.
हा हा, आता तुम्हाला खाली जायचं.
हा,
हा,
ही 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 तर तुम्ही हे केले, पेरू लावलाय.
पेरू लावला. हे पेरूचे 2 सीझन आम्ही घेतलेत.
हा, हे कुठलं पेरू म्हणायचं? हा
हे पेरू एक तैवान पिंक आहे आणि सरदार आहे, 2 प्रकारचे पेरू आहेत.
सरदार आहे. हा, मोठा पण. हा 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 हे हे पांढरी पांढरी जांभळ, पांढरी जांभळ आहे.
हे बघा, याला बघा कसं लागलं, हे ह्याला असं हे मोहर लागला बघा. हा, सफेद जांभळ, हे बघा जांभळं लागले त्याला.
हा हा
आता हे काल मी काल परवा थोडीशी तोडली याला, या जांभळीला बघा जांभळं लागले, हे पहा.
जांभळीला. हा, ही पांढरी जांभळ दिसते.
हा हा, आता तुम्हाला एक अजून कच्चा आहे पण तुम्हाला मी टेस्ट करा देतो.
हा, ही थोडी अजून अजून थोडी मोठी होईल. हा हा
तुम्हाला एकदम गोड लागतात जांभळं बघा, खूप गोड लागतात, तुम्ही टेस्ट करा. ओके, हा, एकदम टेस्ट करा, एकदम टेस्ट करा.
ही जांभळ <laughs> गोड लागणार जांभळ.
ही हा, हे ह्याच्यासाठी खूप चांगलं आहे.
अरे वा.
कशासाठी? डायबिटीससाठी.
हा,
हा, या मग हे असे बघा बघा, हे एवढा पळ आता नाही खायला, तो खायासाठी जर पडत. या आता तुम्हाला खाली दाखवतो. हा, तो बाहेर गेला होता ना, सरदार पेरू आहे हा, आणि ह्याकडे हा तैवान आहे.
हा सरदार पेरू आणि हा तैवान पेरू का?
हा पिंक तैवान, हा लाल असतो.
काय लाल असतो. हा,
हा, पिंक तैवान. त्याच्यानंतर मग इथं हे क्षेत्र मी
हे पूर्ण तुम्ही ह्या सगळ्या फळ जी झाडं लावल्यात, फळबाग लावली तुम्ही सगळे, ह्याला सगळं तार कंपाऊंड केलं आणि गेट केलंय असं.
चार काउंटर केलं, गेट केलं, कारण फ्रूट आहे ना, कॅमेरे बसवलेत.
हा हा हा
परत हे हा राहिलेलं क्षेत्र हे जे आहे ना, ते आता मी गायी घेतल्यात.
हा हा
गायी माझ्याकडे 3 होत्या, आता एक मेली, पण त्या तीन गायीसाठी मग इथं आम्ही मका करतो. आता सध्या गहू आहे.
गहू केलाय.
हा, गहू केलाय, हा गहू आहे. आणि हा तुम्हाला मी रोड ठेवला, तुम्हाला सांगत होतो तो. ह्या बाजून दोन्ही बाजूला असं नारळ लावल्यात.
हा, सगळं त्याला नारळ लावलेत, असे दोन्ही बाजूला नारळ लावलेत,
हा, आणि गाडी जे आपल्या तळ्यापर्यंत गाडी जाते.
तळ्यापर्यंत गाडी जाते.
हा, आणि ह्या ठिकाणी मग हे बाकीचं तुम्ही परचुरण कांदा बिंदा असा ह्या टाक्यावर ह्या गुरांचं खायचं वगैरे आम्ही हे करतो.
हा हा हा
सकाळी साधारण 10 वाजता इथं येतो, त्यावेळेस मी एकटाच येतो.
हम्म. हम्म.
आल्यानंतर मी पहिलं सगळे गायींचं वगैरे बघतो कसे आहेत ते.
हम्म.
प्रत्येक झाडाला व्हिजिट करतो मी, प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक झाडाला व्हिजिट करतो. आणि मग जाऊन मी तळ्यावर माझी एक खुर्ची ठेवली, तिथं खुर्चीवर बसतो. तळ्यात मासे आहेत, त्या माशाला खायला टाकतो.
हम्म. हम्म.
ते मासे कसे खातात त्याचा मी एन्जॉय करतो. मासे बी म्हणजे एकदम असे उड्या मारून खातात वगैरे, त्याला मी एन्जॉय करतो.
हा हा हा
त्याच्यानंतर मी तिथून साधारण 12:30ला 12ला येतो खाली. इथे माझी खुर्ची आहे चिंचेच्या झाडाखाली. मग इथं मी एक तासभर बसतो.
हा हा. हम्म.
आणि मग तिथून फोन करायचा, कोणाला विचारायचं, कोणाचं कसं कसं करायचं, ह्या सगळ्यांची माहिती घेतो मी. आपल्या बापूला फोन करून किंवा काय कमी जास्त आहे, लेबर किती पाहिजे, कोणाला किती पाहिजे, आज काय करायचंय, ह्याची अरेंजमेंट करतो. आणि मग घरी 1:30 वाजता जेवायला जातो. 1:30 वाजता जेवायला गेल्यानंतर मग जेवण करून थोडा आराम करतो. संध्याकाळी 4 वाजता मंडळ मिसेसला घेऊन परत इथे येतो.
हम्म हम्म हम्म.
परत इथे येतो. मग आम्ही मग 6 वाजेपर्यंत, 6:30 वाजेपर्यंत इकडं तळ्यावर माशाला खाया टाकणे किंवा तिकडे सनसेट बघणे. इथून सनसेट खूप चांगला दिसतो.
हा, सनसेट. हा
सनसेट आम्ही इकडे बघणार, मग एन्जॉय करणार, मग मुलांना फोन करणार, व्हिडिओ फोन करणार नातवांना, त्यांना दाखवणार, अमेरिकेत फोन करणार, अमेरिकेत नातवाला दाखवणार.
<laughs> हा.
म्हणजे असा मी एक स्वतः दोघं म्हणून एन्जॉय करत असतो इथे.
आता हे सगळे पेन्शनर लाईफ तुम्ही चांगली एकदम जगताय.
पेन्शनर लाईफ मी गेल्या मला 14 वर्ष रिटायर झाले, पण मला ही 4 वर्ष त्या 10 वर्षापेक्षा मला चांगली वाटायला लागलेत आणि माझी हेल्थ चांगली जाते.
चांगले.
मी योगा सकाळी 2 तास योगा करतो, 1 तास वॉकिंग करतो. हे सगळं त्याच्यामुळं माझं आता 72 संपेल, 73 लागेल. त्याच्यामुळं
गणेश तिकडे. हा.
मला वय असं झालं असं वाटत नाही. मी नातवाबरोबर बरोबर सगळ्या गेम खेळतो. मुंबईला गेलो तरी, इथं असलो तरी. त्याच्यामुळं मला स्वतःला काय दुसरं डोक्यात येत नाही. एक शेती, एक कुठं फक्त मुलाबाळांची काळजी नाही, पण फोन करणं, विचारणं, त्यांना आपलं मार्गदर्शन करणं. अजून माझी मुलं मला विचारल्याशिवाय कुठलीही गोष्ट करत नाहीत. ते जरी स्वतः इंडिपेंडंट जरी असले तरी त्यांना माहिती आहे की पप्पांना सांगितलं पाहिजे, पप्पांना विचारलं पाहिजे.
हम्म.
त्यांना काय वाटलं कमी जास्त तर विचारतात. आणि कसलंही आमच्या घराण्यात कोणालाही कसलंही व्यसन नाही, विशेष म्हणजे मला स्वतःलाच नाही. त्यामुळे तो एक चांगला प्लस पॉईंट आहे.
हा.
व्यसन असणं काय मला चुकीचं म्हणायचं नाही, पण आम्हाला नाही कुणाला, माझ्या मुलांना.
साहेबांच्याकडून भरपूर शिकण्यासारखं काय मिळलं आम्हाला. माझी आणि साहेबांची ओळख 2 वर्षापूर्वी झाली, पण मला माहित नव्हतं की माझ्या वडिलांचे ते इतके जवळचे मित्र आहेत. पण आमचे पत्रकार बांधव मुकुंदराज काकडे यांनी मला सांगितलं की लालासाहेब कोळपे तुमच्या वडिलांच्या मित्र आहेत, त्यांनी ओळख सांगितली, तुम्हाला भेटाय बोलवलंय. मुकुंदराज काकडेंनी एक माझी बातमी लावली होती NCCचं ज्यावेळेस मी मुलांना ट्रेनिंग देत होतो त्यावेळेस, आणि ती बातमी इन्स्पेक्टर लालासाहेब कोळपे साहेबांना खूप आवडली. आणि ती बातमी आवडल्यानंतर साहेबांनी मला कॉन्टॅक्ट केलं आणि माझ्याशी संवाद साधला. नंतर मला साहेबांचं चरित्र कळलं. तर साहेब प्रथम धनगर समाजात जन्म घेतलेले श्री समर्थ वाघदेव महाराज वाठार स्टेशनला आहेत आणि वाघदेव महाराजांच्या नातेवाईकांच्या मधले साहेब आहेत. तर साहेबांनी आपली मुलं अतिशय चांगल्या पद्धतीने वेल सेट करून एक मुलगा अमेरिकेला, एक मुलगा सायंटिस्ट आहे आणि एक मुलगा आत्ता मुंबईमध्ये IT मध्ये आहे. तर अशा तीन मुलांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं करून त्यांना वेल सेट केलं. त्याच्यानंतरनं साहेबांचे एक बंधू आहेत आणि त्या बंधूंना त्यांना मुलबाळ नाही, तर त्यांना आपला भाऊ ह्याच प्रमाणे आता चांगल्या पद्धतीची वागणूक देऊन त्यांचा ते सांभाळ करीत आहेत. साहेबांनी इकडं गावाला आल्यानंतरनं शेतीत लक्ष घातलं व अतिशय चांगल्या पद्धतीची शेती कशी करता येईल ह्याच्यावर फोकस केला, खूप पैसे खर्च केले आणि त्यांनी एक अतिशय चांगल्या पद्धतीची विहीर काढली, वरती शेततळ काढलं आणि प्रत्येक फळाची बाग इथं तयार करायचा त्यांनी प्रोजेक्ट केला. आपण आता पाहिलं इथं तर पांढरी जांभूळ, त्याच्यानंतर पेरूची बाग, त्याच्यानंतर शेवग्याची बाग, नारळाची बाग, त्याच्यानंतर संत्री, मोसंबी. आणि इथं काय पाठीमाग आपण पाहाल, हे पाठीमागच्या साईडला ही रोपं जी दिसतात आंब्याची ना, तर याच्यामध्ये असे आंब्याची फळं आहेत की ते फुटबॉल मँगो, जेवढा फुटबॉल असतो ना, जेवढा फुटबॉल एवढा आंब्याचं फळ बनतं. असे मँगो, काळा मँगो, जसं एवढा लांबडा असा काळा मँगो बनतो, तो काळा मँगो, अशा वेगवेगळ्या व्हरायटीची झाडं त्यांनी या ठिकाणी लावलेली आहेत. आणि साहेबांना याच्याबरोबरच योगाचा सुद्धा खूप मोठा अभ्यास आहे. साहेबांनी याच्यावर पुस्तक लिहिलेलं आहे आणि ते पुस्तक चांगल्या प्रकारे प्रसिद्ध झालं. साहेबांना कुठेही इन्व्हिटेशन जर दिलं की साहेब तुम्ही आमच्या शाळेवर किंवा कुठेही तुम्ही सेमिनार घेता का, साहेब विनामूल्य तो सेमिनार घेतात, स्वखर्चानं जातात, लोकांच्याकडून एकही रुपया घेत नाहीत. आणि त्यांचा उद्देश एवढाच आहे की लोकांचं शरीर हे निरोगी राहावं आणि लोकांना निरोगी आनंदी जीवन जगता यावं. तर असे हे आमचे इन्स्पेक्टर कोळपे साहेब आहेत आणि खरंच यांचा आदर्श गावातील सर्वांनी घ्यावा.
बरोबर, ते एक पोलीस अधिकारी कशा पद्धतीनं पेन्शनर लाईफ जगत असतो, काय करत असतो, आपल्या कुटुंबाला किती वेळ देत असतो, कशा पद्धतीनं, तर एक ह्याचं खरं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे लालासाहेब कोळपे यांनी आपल्याला सांगितलं. आपण एक 15 ते 20 मिनिटाच्या या व्हिडिओमध्ये सर्व त्यांचं शेत पाहिलं, कशा पद्धतीने ते शेताची देखभाल करतात आणि 2011 साली हे रिटायर झाले. त्यानंतर खरं ते म्हणतात की मी हे आयुष्य जगलं आणि या माध्यमातून त्यांनी स्वतःसाठी वेळही देतात आणि याच माध्यमातून गेली अनेक वर्ष हे शेतीसाठी घालवतात. आणि खरंच याचं मूर्तिमंत उदाहरण हे शेत पाहिल्यानंतर दिसून येतं. एवढ्या उन्हाळ्यात देखील हे शेत पावसाळ्यासारखं दिसून येतं, हिरवगार शेत हे दिसून येतंय. इथं खाली विहीर आहे, वरती शेततळ आहे आणि दोन्हीही हे तुडुंब भरल्यात. आणि ह्याचं करत डोंगराच्या या माळ रानावरती त्यांनी शेती कशी फुलवली, खरंच एक पेन्शनर पोलीस अधिकारी एवढं करू शकतो, हे खरंच आताच्या शेतकरी युवकालाही लाजवणारी गोष्ट आहे. कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे, जाधववाडी, सातारा.